Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेले असाल, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, त्याचसोबत मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. आणि आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर जरा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आहे. तर लवकरच येत आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथीनिमित्त बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी, माझ्या भाऊ दादांनी सेवा चालू केलेल्या असतील. 7 दिवसांच्या असो, 3 दिवसांच्या असो, जशी तुम्हाला वाटेल तशी बऱ्याच जणांनी सेवा चालू केलेही असतील, काहींना करायच्याही असतील. पण अशीही काही भाऊ दिदी दादा आहेत की ज्यांना कुठलीच स्वामी सेवा करायला जमत नाही. अगदी सकाळी 7 वाजता उठून संध्याकाळी 7ला या, घरातली कामं करा, अशा भरपूर त्यांना त्यांच्याच सेवा कुटुंबियांच्या कराव्या लागतात. आणि तीच खरी तसं तर म्हटलं तर स्वामी सेवा आहे. आपलं जे काम आहे रोजचं त्यातूनच आपली देवाला आपली श्रद्धा दिसत असते असं म्हणायला हरकत नाही. कुठलाही देवाचं आपल्याला म्हणत नाही की तुमचं काम सोडा आणि माझ्या भक्तीत तुम्ही विलीन व्हा किंवा माझी भक्ती करत बसा, तासन तास पारायण करत बसा. नाही, ते पूर्णपणे चुकीचं आहे. आपलं सगळं, आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या पार पाडणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पण त्यातून जसा वेळ मिळेल तसं आपल्याला देवाला शरण जाणं, देवाची भक्ती करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कुठेही गेलं, काहीही केलं तर शेवटी माणसाच्या सगळ्या ज्या इच्छा असतात, अपेक्षा असतात, त्या सगळ्या कुठे येऊन थांबतात तर त्या परमेश्वरापाशीच येऊन थांबतात. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला चुकवता येत नाही. कशा ना कशा प्रकारे आपल्याला सेवाही करावीच लागते. आजच्या म्हणजे व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की ज्यांना कोणाला अजिबातच स्वामी सेवा करायला जमत नाही, अजिबातच करायला जमत नाही, तर अशांनी रोज किमान पुण्यतिथीपर्यंत 7 दिवस तरी आजपासून कुठली सेवा करायची आहे किंवा रोजच, म्हणजे सांगते ना, ज्यांना रोजसुद्धा स्वामी सेवा करायला जमत नाही त्यांनी काय स्वामींची सेवा करायची हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे आपला जो आजचा व्हिडिओ आहे ना तो स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, आपल्या प्रत्येकालाच आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टींना, अडचणींना, संकटांना सामोरं जावं लागतं. प्रत्येकाच्या, आपण म्हणत नाही असं की आता एखाद्या व्यक्तीकडे खूप सारा पैसा आहे आणि त्याला दुःख नाही, असं काही नसतं. किंवा एखाद्या व्यक्तीकडे काहीच नाही आणि तो खूप दुःखी आहे. कधी कधी कमी ह्याच्यात पण जर आपल्याला कुठली संकटं नसतील, आजारपण नसेल तरी माणूस सुखी असतो. घरातलं वातावरण छान असेल तरी माणूस सुखी असतो. मग एखादी गोष्ट पैशाने कमी असली, एखादी जी वस्तू आहे घरात ती कमी असली, एखादी सोयीसुविधा कमी असली तरी चालतं, पण घरातलं वातावरण जर चांगलं असेल तर मग आपलं सगळं छान निभावून जातं असं म्हणायला हरकत नाही. आणि मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामीसेवा कशासाठी करतो, तर एकतर आपल्याला परमेश्वराच्या जवळ जायचं असतं, परमेश्वराच्या चरणाशी विलीन व्हायचं असतं आणि दुसरं तर आपल्या कुटुंबाचं सगळं छान व्हावं म्हणून आपण कुठलीही स्वामीसेवा असेल, पारायण असो, कुठलीही गोष्ट आपण देवाची करत असतो. पण बऱ्याचदा काय होतं की वेळेअभावी आपल्याला स्वामींची कुठलीही सेवा करायला जमत नाही. अगदी एक दिवसीय पारायण करायला एक दिवसाचा सुद्धा वेळ आपल्याकडे नसतो आणि असंही असू शकतं, कारण बरेच आता हे आजचं जे आयुष्य आहे ना हे खूप धावपळीचं स्पर्धेचं युग आहे आणि त्यामध्ये मग अशा अडचणी येऊ शकतात की स्वामी सेवा करण्याची तर इच्छा आहे परंतु करता येत नाही. तर मग आता कसं होतं, स्वामींचा प्रकट दिन असो, दत्त जयंती असो, स्वामींची पुण्यतिथी असो, असा हा सुवर्ण जो काळ आहे ना तो आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप असा म्हणजे पुण्यकाळ म्हणता येईल किंवा सेवा करण्याची संधी आपल्यासाठी येत असते. म्हणजे या काळामध्ये आपण जितकी भरपूर सेवा करू तितक्याच प्रमाणात आपल्या काही जी एखाद्या इच्छा असतील, आता आपण सेवा करत असतो तर स्वामींना सांगत असतो की ही ही माझी अडलेली कामं आहेत, ही होऊ द्यात वगैरे, अशा कुठल्या इच्छा असतील तर त्या पटकन पूर्ण होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे या काळात सेवा करणं खरं तर खूप लाभदायी आणि फलदायी ठरत असतं आणि या काळात जेवढी सेवा करू तेवढा आपण स्वामींच्या जवळ सुद्धा जात असतो. एकदा का आपल्याला असं म्हणतात ना, आपल्याला काहीही स्वामींचा अनुभव जरी आला नाही आणि आपण रोज स्वामींची सेवा करत राहिलो ना तरी आपण स्वामींच्या खूप जवळ जातो आणि म्हणजे आपोआपच आपल्यामध्ये काही दुर्गुण असतील, अवगुण असतील. आता माणूस आहे, प्रत्येक माणूस असं म्हणतात ना की धुतल्या तांदळासारखा कोणी नसतो किंवा सर्व गुण संपन्न कोणी नसतो. आपल्यात प्रत्येकात काही ना काही उणीवा असतात, पण जसं जसं आपण स्वामींच्या भक्तीत विलीन होतो, स्वामींच्या जवळ आपण जायला लागतो, तेव्हा हळूहळू हळू आपल्यातले जे अवगुण आहेत, निर्गुण आहेत ते आपल्यातले कमी होत जातात. म्हणजे इतका जरी फरक आपल्या व्यक्तिमत्वात पडत असेल तरी स्वामी सेवेचा तो फायदाच आहे. म्हणजे त्यासाठी अनुभवच यायला पाहिजे, प्रचिती यायला पाहिजे असं नाही. एक हळूहळू एक एक टप्पा आपण पार करत जातो, हळूहळू स्वामींचा अनुभव सुद्धा येत जातो. मग अशांनी काय करायचं की स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत जर तुम्हाला कुठलीच सेवा करता येत नाहीये की नाही ताई आम्हाला अजिबातच वेळ नाही, मी एवढे बिझी आहे, असं असं आहे, तर अशांनी काय करायचं, रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे जसा तुम्हाला वेळ मिळाला, तुम्ही कामावरती जाताय, STने जाताय, बसने जाताय, टू व्हीलरवर जाताय, काहीच प्रॉब्लेम नाही, पण जसा तुम्हाला वेळ मिळेल ना तसं तुम्ही नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जितका होईल तितका जप करायचा. दिवसात तुम्ही, मी सांगताना जसा होईल तुम्ही असं ठरवा की आता 8 दिवस मला काही नाही, यूट्यूब का पाहायचं नाही आहे किंवा मला इन्स्टा पाहायचं नाही आहे, फेसबुक पाहायचं नाही, काहीच नाही. आता मला फक्त हे 7 दिवस आहेत, म्हणजे आजपासून सुरुवात करायची की मला 7 दिवस फक्त नामस्मरण, जितकं जास्त माझ्याकडून स्वामींचं नामस्मरण होईल तितकं नामस्मरण मला करायचं आहे. आणि मग सुरुवात करायची, जाता येता उठता बसता नामस्मरण, जसा वेळ मिळेल तसं नामस्मरण करायचं. त्याचबरोबर सकाळी जसे उठाल तसे नामस्मरण करतानाही आलं तरी नामस्मरण मोबाईलवरती लावून द्यायचं, स्वामी समर्थांचा मंत्र मोबाईलवरती लावून द्यायचा. ते ऐकलं बोललं म्हणजे आपण ऐकत असतो ना, तर आपण मनात मनात बोलतसुद्धा असतो. त्यामुळे ते सगळं सत्मार्गीच लागत असतं आपलं सगळं काही. नामस्मरणा एवढी मोठी सेवा नाही. मी तुम्हाला सांगते ना, जे पारायण आपण करतो, ज्या सेवा आपण स्वामींच्या इतरही करतो, 8-8 दिवसांच्या करतो, 21 दिवसांच्या, 108 लोक, 108 सुद्धा पारायण बरेचसे लोक करतात, तरीसुद्धा नामस्मरणा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही. जेवढं तुम्ही नामस्मरण कराल तेवढा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा बदल घडत असतो सगळ्याच बाबतीत, सगळ्याच बाबतीत. अडीअडचणी असो, तुमचा स्वभाव असो, घरातली भांडणं असो, सगळ्या गोष्टी फक्त नामस्मरणाने म्हणजे आपल्या घरातल्या कमी होत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. फक्त नामस्मरण करायचं जर कुठलीही सेवा तुम्हाला करायला जमत नसेल तर. लक्षात ठेवा, 7 दिवस आजपासून सुरुवात करा. जसा हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल तशी नामस्मरण जेवढं होईल तेवढं करा. उठता बसता कधीही करा, जाता येता स्वयंपाक करताना करा, कधीही करा. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की सकाळी उठल्याबरोबर घरामध्ये tarak mantra लावायचा, रात्री झोपताना सुद्धा tarak mantra लावूनच झोपायचं. tarak mantra किमान 11 वेळा सकाळी तुम्ही tarak mantra ऐका किंवा बोला, तो सुद्धा कधीही बोलू शकता. tarak mantra ऐका, संध्याकाळी सुद्धा झोपताना tarak mantra ऐका. घरामध्ये tarak मंत्राचा आवाज आलाच पाहिजे. सकाळी 11 वेळा, संध्याकाळी 11 वेळा तरी किमान tarak mantra आपल्या कानावरती पडायलाच हवा. तारक मंत्रात एक प्रकारची एवढी सकारात्मक ऊर्जा आहे ना की कुठलंही संकट आपल्याला स्पर्शसुद्धा करत नाही. एवढी तारक मंत्रामध्ये ताकद आहे. खूप म्हणजे खूप. त्या शब्दांचे जे उच्चार आहेत ना तेच आपल्याला एक प्रकारची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये देत असतात. त्यामुळे tarak mantra सुद्धा स्वामींचा सकाळ संध्याकाळ किमान 11-11 वेळा तरी तुम्हाला ऐकायचा आहे. झोपताना तर बोलायचा सुद्धा आहे. झोपताना तुम्हाला दिवसभर वेळ नसेल बोलायला तर झोपताना किमान 5 मिनिटात होऊन जाईल. 5 ते 10 मिनिटात 11 वेळा tarak mantra होऊन जातो. त्यामुळे 11 वेळा tarak mantra म्हणायचा आहे. ही झाली स्वामींची दुसरी सेवा जी की तुम्हाला रोज करायची आहे 7 दिवस, म्हणजे आजपासून सुरुवात केली तर यात काही जास्त वेळ लागण्याजोगी सेवा नाही आहे की आता मला तासभर बसून वाचायचे असं काही नाही. पण ह्या स्वामींच्या जवळ जाणाऱ्या सेवा आहेत, ह्या खूप म्हणजे स्वामींच्या जवळ जाणाऱ्या सेवा आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे रात्री झोपताना जेव्हा तुम्ही थोड्या वेळ नामस्मरण कराल, tarak mantra म्हणाल, तेव्हा 5 मिनिटं स्वामींशी सगळं बोलून झोपायचं. ज्या काही तुम्हाला अडीअडचणी आहेत, अगोदर तर सांगायचं, स्वामी जे काही तुम्ही मला दिलेलं आहे त्यात मी खरं तर समाधानी आहे, पण अजूनही माझ्या आयुष्यात खूप साऱ्या अडीअडचणी आहेत, माझ्या कामांमध्ये अडथळे येत आहेत, नवरा बायकोंमध्ये भांडण आहेत, माझ्या मुलांचं काही व्यवस्थित नाही आहे, अशा सगळ्या जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर ते सांगायचं स्वामींना की ते तुम्ही जे माझे प्रॉब्लेम आहेत ते सोडवा, मी अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येईल, मी पारायण करेल, काहीही जे तुम्हाला यथाशक्ती करता येईल स्वामींची सेवा ती स्वामींना सांगायची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही स्वामींना कुठलीही इच्छा सांगता आणि ती इच्छा पूर्ण होते आणि त्यावेळी आपण जे काही बोललेलो असू की अक्कलकोटला येईल किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करेल किंवा गुरुचरित्राचं पारायण करेल, असं काही तुम्ही बोलले असाल तर ते लगोलग जाऊन तो जो नवस आहे किंवा ती इच्छा स्वामींनी तुमची पूर्ण केलेली आहे ते तुम्ही बोलला होता ते पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही म्हटला असाल की मी अक्कलकोटला दर्शनाला येईल, भलेही अक्कलकोट कितीही लांब असो, स्वामी आपल्या नेहमी जवळच असतात, असं जर तुम्ही स्वामींना म्हणाला असाल तर नक्कीच अक्कलकोटला जाऊन दर्शन घेऊन या. इतरही काही तुम्ही नवस बोलले असाल तर तो सुद्धा तुम्हाला पूर्ण करायचा आहे. कारण जर तुम्ही नवस लवकरात लवकर पूर्ण केला नाही तर तुमच्या अडीअडचणी, कामातले अडथळे अजून वाढू शकतात. त्यामुळे ह्या सोप्या सोप्या सेवा ज्या मी तुम्हाला आत्ता सांगितल्या त्या करायच्या आहेत येत्या पुण्यतिथीपर्यंत आणि नक्कीच तुम्हाला स्वामींची काहीतरी अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, स्वामींच्या भक्तीचं वेळ, सेवेचं वेड लागल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या जीवनामध्ये सगळं काही सुफळ संपूर्ण होणार आहे. या फक्त छोट्याशा नामस्मरणाने खूप छान तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला मी हे विश्वासानं सांगते की स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाही. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडे अडचणी, दुःख, संकट येत असतात, पण त्यातून मार्ग दाखवणारे फक्त आपले स्वामी आहेत. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.